वटपौर्णिमा म्हणून आपण सर्वांनी मिळून लावूया झाडे. वटपौर्णिमा म्हणून आपण सर्वांनी मिळून लावूया झाडे. रावांसाठी प्रार्थना करते त्यांचं आयुष्य खूप वाढे. पावसाची झाली सुरुवात आणि आज आहे पहिला सण. पावसाची झाली सुरुवात आणि आज आहे पहिला सण. वटवृक्ष भरले तसेच रावांचे भरू दे नेहमी मन. वटपौर्णिमेला वडाच्या झाडाला गुंडाळतात धागा. रावांसाठी माझ्या मनात कधीही कमी नाही होणार जागा. रावांसाठी माझ्या मनात कधीही कमी होणार नाही जागा. वडाला घालते फेरे आणि देवाला करते नवस. रावांचं नाव घेते आज आहे वटपौर्णिमेचा दिवस. रावांचं नाव घेते आज आहे वटपौर्णिमेचा दिवस. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा मी करीते. रावांना शंभर वर्ष आयुष्य मिळू दे हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. रावांना शंभर वर्ष आयुष्य मिळू दे हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. वटपौर्णिमेच्या दिवशी असते फणसाची खूप मागणी. वटपौर्णिमेच्या दिवशी असते फणसाची खूप मागणी. रावांची होईन मी साता जन्माची राणी. रावांची होईन मी साता जन्माची राणी.